मरबट उत्सव हा एक विशेष पारंपरिक उत्सव आहे, जो फक्त नागपूरमध्ये साजरा केला जातो. हा उत्सव दरवर्षी पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच तान्ह्या पोळ्याच्या दिवशी साजरा होतो. पिवळी मरबट इंग्रजांची सत्ता, रोगराई आणि सामाजिक वाईट प्रथांचे प्रतीक. हिची परंपरा अंदाजे 1885 मध्ये सुरू झाली. kali marbat क्वीन बाकाबाई यांनी इंग्रजांशी केलेल्या संगनमताचं आणि जनतेच्या विश्वासघाताचं प्रतीक. ही परंपरा अंदाजे 1881 मध्ये सुरू झाली. यापूर्वी शेतकरी तान्ह्या पोळ्याच्या दिवशी मातीच्या बाहुल्या व पळसाच्या फांद्या जाळून वाईट शक्तींचा नाश करायचे. हाच पुढे मरबट उत्सवाचा पाया ठरला. पिवळी मरबट जगन्नाथबुधवारी येथून निघते, तर काळी मरबट बरडाना मार्केट येथून निघते. दोन्हीची मिरवणूक जुन्या नागपूरच्या गल्लीबोळातून 6 ते 10 किलोमीटर काढली जाते व शेवटी होळीप्रमाणे जाळली जाते. मिरवणुकीत लोक जोराने घोषणा देतात, इडापिडा घेऊन जा रे मरबट, म्हणजेच दुःख, आजार व वाईट प्रथा घेऊन जा मरबट. याशिवाय लहान बाहुल्यांना बडग्या म्हणतात. त्यात चालू घडामोडी, महागाई, भ्रष्टाचार, बेरोजगारी यासारखे विषय दाखवले जातात, म्हणजेच सामाजिक टिप्पणीचं साधन. मरबटीसाठी बांबू, कागद, कपडा, माती, जुने साड्या, गव्हाच्या पिठाची पेस्ट, जूट व रंग वापरले जातात. पिवळी मरबट साधारण 18 फूट उंच असून तिची तयारी 4 ते 5 महिने चालते. काळी मरबट तयार होण्यासाठी 1 ते 1.5 महिना लागतो. यावर्षी कच्च्या मालाच्या किमतींमध्ये 30 ते 40% वाढ झाली असली तरी कलाकार परंपरा टिकवण्यासाठी मेहनत घेत आहेत. हा उत्सव 140 वर्षांहून अधिक काळ अखंड चालू आहे. प्लेग किंवा दंगल यांसारख्या घटनातही हा थांबला नाही. पूर्वी मिरवणुकीत लोक हिंसक पद्धतीने सहभाग घेते, पण आता हा उत्सव एक सुसंघटित, रंगीबेरंगी सांस्कृतिक सोहळा बनला आहे. आज मरबट फक्त धार्मिक विधी नाही, तर जनतेचा आवाज मांडणारे व्यासपीठ आहे. राजकीय भ्रष्टाचार, सार्वजनिक आरोग्य, महागाई अशा विषयांवर लोक मत मांडतात. तुम्हाला या अनोख्या पण जुन्या पारंपरिक उत्सवाचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह. धन्यवाद.